Shri Swami Samarth, Jai Shankar. 4 डिसेंबरला गुरुवार आहे आणि याच दिवशी दत्त जयंती आहे. सगळ्यात मोठा शुभ दिवस आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारही आहे, त्यासोबत पौर्णिमा. दत्त जयंती म्हणून हा दिवस खरंच खूप शुभ मानला जातो. बरेच दत्तभक्तांनी, स्वामी भक्तांनी दत्त महाराजांच्या सेवेला सुरुवात केलेली आहेच, पण ज्यांना कुणालाच कुठलीच सेवा करायला जमली नसेल त्यांनी आता 11 दिवसांची सेवा किंवा काही नाही जमलं तरी त्या दिवशी जशी जमेल तशी सेवा करायची आहे. आपल्याला आपल्या सेवा चुकवायच्या नाही. आपल्या आयुष्यातील संकट, दुःख, गरिबी, त्रास, आजारपण जे काही असेल, ज्या काही अडचणी असतील, वाईट बाधा असतील, त्या सगळ्या काही आपल्या या सेवेने दूर होण्यास नक्कीच मदत होत असते. आपल्याला 21 दिवसाची, 11 दिवसांची सेवा करायला जमलं नाही तर कमीत कमी दत्त जयंतीच्या दिवशी तरी आपण त्या एक दिवसासाठी तरी सेवा नक्कीच करावी. दत्त जयंतीपासून जरी पुढे 11 दिवसांची सेवा केली तरीही चालतं. देव आपल्यावरती किंवा स्वामी दत्त महाराज आपल्यावरती त्यासाठी रुसत नाहीत. आजकाल प्रत्येकाचं आयुष्य हे धावपळीचं आणि धकाधकीचं झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने त्याच्या वेळेनुसार त्याला जमेल ती वेळ निवडून जमेल त्या वेळेला जमेल तशी सेवा आवर्जून करायची आहे. प्रत्येकाने आपल्या वेळेनुसारच ठरवायचं की आपल्याला कशी सेवा करायची आहे आणि कशी नाही. दत्त जयंतीपर्यंत 11 दिवसांची सेवा करायची आहे की दत्त जयंतीपासून 11 दिवसाची सेवा करायची आहे की दत्त जयंतीपर्यंतच सेवा करायची आहे, हे ज्याने त्याने ठरवावं. अडचणी, सर्व दुःख, आजार, रोग, व्याधी, कर्जबाधा, गरिबी, नकारात्मकता, ग्रहदोष किंवा साडेसाती, सगळ्या अडचणी आपल्या सेवा दूर करतात. त्यासाठी आपला विश्वासही तितकाच प्रामाणिक असायला हवा आणि आपले कष्टही तितकेच प्रामाणिक असायला हवेत. आता आपल्याला सेवा काय करायची आहे तर सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एकाच वेळेला ही सेवा करायची आहे. तुम्हाला जमेल ती वेळ निवडा, सकाळ किंवा संध्याकाळ. देवासमोर बसायचं आहे, अगरबत्ती दिवा लावायचा, दत्त महाराज, स्वामी महाराज यांना नमस्कार करून प्रार्थना करायची आहे की आपल्या घरातील ज्या काही अडचणी, संकट, समस्या, मनातील ज्या काही इच्छा असतील त्या दत्त महाराजांना, स्वामींना सांगायच्या, त्यांना ते दूर करण्याची विनंती करायची, त्यांना प्रार्थना करायची की ह्या अडचणी, ह्या संकट जे काही आहे ते दूर करा, अशी प्रार्थना करून आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे.
आता सेवा काय करायची, तर आधी आपल्याला श्री दत्त बावन्नी एक वेळेस वाचायचं आहे. त्यानंतर एक माळ दत्त महाराजांचा मंत्र जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम द्राम दत्तात्रयाय नमः या मंत्राचा एक माळ जप आणि त्यानंतर आपल्या स्वामींचा श्री स्वामी समर्थ असा एक माळ जप करायचा आहे. म्हणजे दत्त बावन्नी दत्त महाराजांचा ओम द्राम दत्तात्रय नमः आणि आपल्या स्वामींचा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप. ही सेवा आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी 11 दिवस किंवा दत्त जयंतीच्या दिवशी किंवा दत्त जयंतीपासून 11 दिवस जशी जमेल तशी ही सेवा मात्र आवर्जून करायची आहे. आता आपण या सेवा करतोय त्यामधील दत्त बावन्नी ही तितकंच प्रभावी स्तोत्र आहे आणि दत्त महाराजांचा मंत्र आणि आपल्या स्वामींचा मंत्र हा तितकाच प्रभावी आहे. दत्त महाराज ह्या वाईट शक्ती दूर ठेवण्यासाठी, नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी दत्त महाराजांचा मंत्र अत्यंत प्रभावी आहे आणि ह्या सेवा करून आपल्या अडीअडचणी नक्कीच दूर होतात. हा विश्वास आपल्यामध्ये असायला हवा. आपल्यामध्ये जर हा विश्वास असेल ना की सेवा केल्याने आपल्या ह्या अडचणी दूर होत आहेत, तर त्या नक्कीच दूर होतात. फक्त स्वामींनी, दत्त महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपले कर्म आणि कष्ट प्रामाणिक ठेवायला हवे आणि आपला विश्वासही तेवढाच दृढ असायला हवा, कारण का आपल्या विश्वासाचीच खरी परीक्षा असते. आपला विश्वास खरा असेल ना तर आपली सेवा, आपण जे काही उपाय करतोय, जी काही सेवा करतोय ती नक्कीच आपल्या स्वामींपर्यंत, दत्त महाराजांपर्यंत आपली सेवा ही पोहोचत असते. त्यामुळे ज्यांना कुणाला कुठलीच सेवा करायला जमलं नसेल, जमत नसेल तर ही 11 दिवसांची सेवा नक्की करा. नाही तर कमीत कमी दत्त जयंतीच्या दिवशी तरी ही सेवा करा. सेवा करणं म्हणजे देवाच्या सानिध्यात राहणं आणि त्यांच्या जवळ जाण्याचा मार्ग असणं, त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचण्याचा मार्ग म्हणजे सेवा करणं आणि कर्म चांगलं करणं. सेवा करा आणि सेवेकरी व्हा आणि आपल्या सेवेचा अनुभव नक्की घ्या. आणि दत्त जयंतीनिमित्त मनातील जी काही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी, महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी ही साधी सोपी सेवा आहे, ती आवर्जून करा आणि महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.